Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण जे आता सिरीज बघतोय ती काय बघतोय, तर फॉर्म्युलावरची जे गणित आहे त्याची आपण सिरीज बघतोय. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे नवीन नवीन गणितं घेऊन येत असतो. तर आत्तापर्यंतची जर गणित जर तुम्ही बघितले नसेल किंवा चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे जे व्हिडिओ अपलोड होणार आहे त्याचे तुम्हाला वेळोवेळी नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. तर आजचं गणित बघा काय, 25 गुणिले 10 वजा 10 चे सामान्य रूप काय असेल. तर हे गणित काय आहे, तर 25 गुणिले 10 वजा 10 चे सामान्य रूप काय असेल हे विचारले. तर सामान्य रूप विचारलं असेल तर काय करायला लागेल तुम्हाला, मी पहिल्यांदा गणित लिहून घेतो, 25 गुणिले 10 वजा 10. तर हे गणित तुम्हाला सोडवायचं नाही आहे. तर काय विचारलंय त्यांनी, सामान्य रूप विचारले. सामान्य रूप म्हणजे काय, तर मला ए आणि बी ह्या फॉर्मॅटमध्ये हे उत्तर लिहायचं आहे. तर हे कसं लिहायचं आहे, सामान्य रूपात लिहायचं आहे. म्हणजेच काय, याला जनरल फॉर्म म्हणतात इंग्लिशमध्ये. म्हणजेच काय, ए आणि बी च्या रूपामध्ये मला हे लिहायचं आहे. तर मी काय म्हणतो, पहिल्यांदा इथं 25 आणि 10 हे दोन मला अंक दिसतात. तर 25ला म्हणतो मी ए आणि 10ला म्हणतो मी बी. मी ए आणि बी कसं ठरवलं, तर मी इथं काय बी आणि ए मध्ये मला हे काय दिसतात, व्हेरिएबल दिसतात किंवा चल दिसतात. तर चल मला काय दिसतात, ए आणि बी मध्ये. तर मी पहिल्यांदा 25ला ए म्हणलं आणि 10ला बी म्हणलं. तर हे गणित सोडून झाल्यानंतर आपण ए ला 25, बी ला 25 आणि ए ला 10ला ए घेऊन पण आपण बघूया. तर पहिल्यांदा बघा, पहिला अंक आहे 25 म्हणून मी त्याला ए म्हणलं, नंतर म्हणलं बी. माझं गणित काय येणार आहे, ए गुणुले 10 साठी मी लिहितो बी वजा 10 साठी लिहितो मी बी. तर ए गुणुले बी वजा बी. आता इथं बघा, नुसतं बी म्हणजेच काय मी लिहू शकतो, बी गुणुले 1. तरी तुम्हाला ऍडजस्टमेंट माहित पाहिजे. नुसतं बी म्हणजेच काय, बी गुणुले 1. तर बी एक ए बी म्हणजेच काय, नुसतं बी म्हणजेच काय, बी गुणुले 1. तर ए गुणुले बी वजा बी, तर इथं काय येणार आहे, बी गुणुले 1, बी गुणुले 1 बरोबर. आता मी काय करतो, ए गुणुले बी वजा बी गुणुले 1 मधून मी काय करणार आहे, बी कॉमन काढणार आहे. तर मी काय करणार आहे, कॉमन काय करणार आहे, बी कॉमन काढणार आहे. मी बी कॉमन काढल्यावर आतमध्ये काय राहणार आहे, तर ए गुणुले बी मधून जेव्हा मी बी कॉमन काढतो तेव्हा आतमध्ये राहतोय माझा बी वजा, आता बघा बी गुणुले 1, बी गुणुले 1 मधून मी काय केलंय, बी कॉमन काढलाय, म्हणजे आतमध्ये काय राहणार आहे, माझा 1 राहणार आहे. 1 आहे काय आतमध्ये राहणार आहे, म्हणजे काय माझं उत्तर आलं बी कंसात ए वजा 1. तर आता मी मगाशी म्हणलं तसं आता मी 25ला बी आणि 10ला ए म्हणून बघतो, त्याचं उत्तर आपल्या ऑप्शनमध्ये मिळतंय का ते.
तर आता मी काय करणार आहे, तर 25ला म्हणणार आहे बी आणि 10ला म्हणणार आहे ए. मग इथं माझं काय येणार आहे, उलट येणार आहे बी गुणुले ए वजा बी म्हणजेच काय ए येणार आहे. ए म्हणजेच काय बरोबर बी गुणुले ए वजा ए गुणुले 1 का, तर ए म्हणजेच काय ए गुणुले 1. तर आता यातून मी ए कॉमन काढतो, बरोबर ए कंसात बी वजा 1. तर हे पण माझं उत्तर येऊ शकतं. कधी येऊ शकतं, तर मी 25ला बी आणि 10ला जर मी ए मानलं तर. आता ए कंसात बी वजा 1 हे उत्तर आहे का बघा, तर इथं कोणतंही आपल्याला ते उत्तर दिसत नाहीये. तर आपण जे पहिलं जे उत्तर काढलंय म्हणजेच काय केलं त्यांनी 25ला ए मानले आणि 10ला बी मानले. समजा जर परीक्षेला जर विचारलं तर हे दोन्ही उत्तर येऊ शकतात. काय येऊ शकतात, तर कोणत्या व्हेरिएबल कोणत्या अल्फाबेट तुम्ही कोणत्या व्हेरिएबलला किंवा कोणत्या अंकासाठी तुम्ही कोणता अल्फाबेट मानणार हे काही फिक्स त्यांनी सांगितलेलं नाहीये. पण समजा त्यांनी जर सांगितलं असतं की जर त्यांनी सांगितलं असतं ए बरोबर 25 आणि बी बरोबर किती 10. आता त्यांनी काय केले, आपल्याला अट दिली. तर अट काय दिली, तर तुम्हाला ए घ्यायचं आहे 25 आणि बी घ्यायचं आहे 10, आणि ए 25 आणि बी 10 असताना जर तुम्हाला काय विचारलं त्यांनी सामान्य रूप विचारले, तसं असतं तर आपलं उत्तर एकच आलं असतं, ते म्हणजे काय बी कंसात ए वजा 1. आणि जर त्यांनी असं काही विचारलं नसेल तर हे दोन्ही उत्तरं तुमची येऊ शकतात. परीक्षेमध्ये जर दोन जर ऑप्शन असतील तर दोन ऑप्शनला तुम्हाला गोल करायचं आहे. तर आता इथं बघा हा ऑप्शन जो दुसरा आहे तो त्यांनी दिलेला नाहीये, तर हा जो माझा ऑप्शन आहे तो ऑप्शन मला मिळतोय. तर पहिला ऑप्शन आहे बघा बी कंसात ए अधिक बी, दुसरा आहे ए कंसात ए अधिक ए 1, आणि तिसरा बी कंसात ए वजा 1, म्हणजे काय तर ऑप्शन सी जो आहे तो माझा आलेलं उत्तर आहे. तर ठीक आहे, इथे आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. आजचा प्रश्न जरा बऱ्यापैकी वेगळा होता. हा जर तुम्हाला जर समजला नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. म्हणजेच अशा प्रकारचे एक वेगवेगळ्या प्रकारचे गणित मला घेऊन तुम्हाला तो जास्तीत जास्त समजेल अशा टाईपमध्ये सांगता येईल, किंवा आपण वेगवेगळ्या प्रकारचे आकडे घेऊन इथं तशा प्रकारचे गणित आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी एक नवीन गणिताबरोबर येणार आहे. तुम्हाला जर आतापर्यंतचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर तुम्ही इथं आय बटनवर क्लिक करून किंवा हा व्हिडिओ संपल्यानंतर एक थंबनेल येईल त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तो बघू शकता. ठीक आहे, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.